नमस्कार मित्रांनो, 12वीच्या परीक्षा ह्या झालेल्या आहेत आणि आता विद्यार्थी निकालाची वाट बघत आहेत. दरम्यानच्या काळात आत्तापासूनच अनेक विद्यार्थी पुढे करिअरसाठी कोणत्या वाटा निवडायच्या, Admission Process कधीपासून सुरू होईल, त्याशिवाय त्यासाठी कोणकोणती कागदपत्रं लागतात, या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका असतात. शिवाय आता बऱ्यापैकी तुमच्याकडे वेळ आहे, तर त्या वेळेचा सदुपयोग कशा पद्धतीनं करता येईल या गोष्टीवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आशिष कर्ले, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि जास्त वेळ न घालवता आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया.
We are the pharmacists, we are the future. Yeah, we are the future.
Academic year 2025-26 अर्थात 2025ची जी Admission Process आहे ती कधी सुरू होईल, तर लक्षात ठेवा, कोणतीही Admission Process, मग फार्मसी असो, इंजिनिअरिंग असो, ॲग्रिकल्चर असो किंवा अन्य कुठलाही प्रोफेशनल कोर्स असो, या Admission Process सर्व CET सेलच्या वेबसाईटवरती होत असतात. अर्थात या Admission Process कधी सुरू होतात, तर तुमच्या 12वीचा निकाल लागल्यानंतर एक 15 ते 20 दिवसात या Admission Process सुरू होतात. जेव्हा तुमच्या कॉलेजमध्ये निकालाची हार्ड कॉपी पोचते त्यानंतर काही दिवसात ही Admission Process सुरू होत असते. अर्थात आता CET एक्झामबाबत बोलूया. CET exam जवळ आलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक शंका असते की CETचं स्कोअर कार्ड किती वर्ष व्हॅलिड असतं, तर लक्षात ठेवा, CETचं स्कोअर कार्ड फक्त एक वर्ष व्हॅलिड असतं. जर अकॅडमिक इयर 2025-26साठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर या 2025ची CET तुम्ही दिलेली असणं गरजेचं असतं. बऱ्याच विद्यार्थ्यांचा मागच्या वर्षीचा एक वर्षाचा गॅप असतो आणि त्यांना असं वाटतं की मागच्या वर्षीचा CETचा स्कोअर कार्ड आता चालेल का, तर तसं नाही आहे. शिवाय या ठिकाणी काही ॲडमिशन प्रोसेससाठी डॉक्युमेंट लागत असतात, जसं की खास करून या ठिकाणी नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागत असतं की तुम्ही इंडियन आहात यासाठी, भारतीय नागरिक आहात यासाठी. मग त्यासाठी काही वेळा तुमचं बर्थ सर्टिफिकेट, काही वेळा या ठिकाणी तुमचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट पण चालतं. पण बेटर वे तुमच्याकडे आता वेळ आहे तर नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट तुम्ही महाई सेवा केंद्रात किंवा तुमच्या इथे जवळ सेतू कार्यालय असेल तिथं काढू शकता. त्यानंतर आणखीन एक कागदपत्र, तुम्ही जर आरक्षण अर्थात रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमचं जे काही कॅटेगरी आहे त्या कॅटेगरी संदर्भातले कास्ट सर्टिफिकेट हे काढून घ्या. त्याशिवाय कास्ट व्हॅलिडिटी जी असते तुमची ऑलरेडी काढलेली असेल तर त्यावरती डेट किती आहे, कधीपर्यंत व्हॅलिड आहे ते देखील पाहून घ्या. शिवाय दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे ती म्हणजे नॉन क्रिमिलेयर, अर्थात हे कोणाकोणाला लागतं, OBC कॅटेगरीसाठी एक लागतं, त्याशिवाय हे या ठिकाणी मराठा आरक्षण जे नव्यानं लागू झालेलं आहे त्याला लागतं. EWS certificate आहे ते देखील फक्त एक वर्षासाठी त्या फायनान्शियल इयरसाठी व्हॅलिड असतं. त्यामुळं आता 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं, त्यामुळं ते देखील EWS काढून घ्या. मराठा आरक्षण लागू असल्यामुळं मराठा समाजातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता EWS राज्याचं अर्थात राज्य सरकारचं EWS मिळणार नाही आहे, त्यांना SEBC प्रमाणपत्रच काढावं लागणार आहे, तर ते त्यांनी काढून घ्या. केंद्रामध्ये अर्थात सेंट्रल गव्हर्नमेंटचं EWS त्यांना मिळेल, कारण केंद्रामध्ये कुठलंही मराठा समाजाला आरक्षण नाही आहे. पण राज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी SEBCच काढावं लागेल. तर SEBC जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते काढा, नॉन क्रिमिलेयर काढून घ्या. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्याच्या व्हॅलिडिटीसाठी ॲटलिस्ट ॲप्लाय करून घ्या, कारण व्हॅलिडिटी यायला वेळ लागतो, त्यामुळे मुदत देतात, पण ॲटलिस्ट तोपर्यंत तुमच्याकडे पावती असणं गरजेचं आहे. अर्थात या ठिकाणी ही जी काही कागदपत्रं लागतात, कोणती कागदपत्रं आवश्यक आहेत त्याची यादी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कोणती कागदपत्रं तुमच्याकडे नसतील तर ती कागदपत्रं काढून घ्या, ती कागदपत्रं यायला वेळ लागतो. ॲडमिशन प्रोसेसच्या दरम्यान काही दिवसांसाठी, काही दिवसांपर्यंत, अर्थात तुमची फायनल मेरिट लिस्ट यायच्या अगोदरपर्यंत ते तुम्हाला पावती अलाव करतात, पण बेटर वे आत्ताच तुम्ही काढायला प्रोसेस केलं तर पुढच्या काही काळात तुमचे डॉक्युमेंट येऊन जातील. ठीक आहे. तर Admission Process कधीपासून सुरू होईल? आपल्या फार्मसीच्या बाबतीत बोलायचं झालं तर डी फार्मचं जे काही Admission Process आहे ते 12वीच्या निकालानंतर या ठिकाणी 10 ते 15 दिवसात सुरू होईल. डिग्री अर्थात बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मची Admission Process ही CETच्या निकालानंतर एक 10 दिवसात सुरू होणार आहे. तुमच्या निकालाचे हार्ड कॉपी कॉलेजमध्ये येत असते, ते देखील या ठिकाणी तुम्हाला कलेक्ट करणं गरजेचं असतं. तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही कलेक्ट करून घ्या. डॉक्युमेंट काढायच्या मागे लागा, डॉक्युमेंट मिळायला वेळ लागत असतो. शिवाय दरम्यानच्या काळामध्ये हा मिळालेला वेळ आहे तर तुमच्यामध्ये काही स्किल डेव्हलप करण्यासाठी वेळ द्या. इंग्लिश कम्युनिकेशन असेल, त्याशिवाय काही AI related काही कोर्सेस असतील किंवा एखादा कोर्स करायचा असेल कुठला तर तो करून घ्या. हा मिळालेला वेळ सत्करणी लावा. आणि बाकी तुमच्या ज्या काही शंका असतील त्या कमेंट करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागील 7 वर्षापासून आपण फार्मसी ॲडमिशन प्रोसेसच्या बाबतीत मार्गदर्शन करत असतो. यूट्यूबवरती आपले 85,000हून अधिक सबस्क्रायबर आहेत. आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण केवळ फार्मसी ॲडमिशन नाही तर पुढे करिअरच्या बाबतीत देखील आपण मार्गदर्शन करतो. शिवाय आपलं जे पर्सनल काउन्सिलिंग आहे, पेड काउन्सिलिंग, ते जर घ्यायचं असेल तर खाली एक व्हॉट्सॲप ग्रुप दिलेला आहे, तो जॉईन करा. लवकरच आपली काउन्सिलिंगचे चार्जेस किती असेल, काय प्रोसेस असेल ते सांगू. आत्तापर्यंत आपण हजारो विद्यार्थ्यांना पर्सनली काउन्सिलिंग करून या ठिकाणी कॉलेजबाबत मार्गदर्शन केलेलं आहे. शिवाय एक जाता जाता शेवटचा मुद्दा, करिअर निवडत असताना बरेच विद्यार्थी कुठला पाथ, कुठलं करिअर निवडतात म्हणून तुम्ही ते निवडू नका. सुरुवातीला एका गोष्टीवरती विचार करा की मला त्या क्षेत्रामध्ये आवड आहे का, पुढं मला करिअर करायचं आहे तर मला त्या गोष्टीमध्ये आवड असणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी काम आवडीचं असेल तर तुम्हाला कधीही कंटाळा येत नसतो आणि ध्येयाचा ध्यास लागला की कधी कामाचा त्रास होत नसतो. त्यामुळे तुमचं करिअर निवडत असताना हे चांगल्या पद्धतीनं निवडा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांचं 12वी झालेलं आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.